पुणे ग्राहक रसिकता आणि चोखंदळपणा याचं दुसरं नाव म्हणजे पुणे. पुणेकरांनी खवय्येगिरीने या शहराला लौकिक मिळवून दिला आणि इथली खाद्यसंस्कृती जोपासली, वाढवली. सुभाष साकोरे यांनी असाच एक नवीन Misal Cafe चालू केला आहे. पाहूयात कसा आहे हा Misal Cafe.
Vishalnagar भागातील DP road या रस्त्यावरील Misal Cafe या ठिकाणी आहोत. या ठिकाणी नव्याने सुरू झालेल्या 4 दिवसापूर्वी Misal Cafe नावाने एक हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमध्ये प्रचंड असा लोकांचा प्रतिसाद आहे. आणि काय असं या Misal Cafeचं वैशिष्ट्य आहे ते आपण आज आत्ता बघणार आहोत. रोडमध्ये आज आपण विशालनगर भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी Misal Cafe नावाचं एक हॉटेल सुरू झालेलं आहे आणि या ठिकाणची स्पेशल मिसळ आहे, त्याचं काय वैशिष्ट्य आहे, त्या मिसळचं वैशिष्ट्य जाणून घेण्यासाठी स्वतः या हॉटेलचे मालक या ठिकाणी आहेत, त्यांच्याशीच आपण बातचीत करूया. काय सांगाल आपण या मिसळबद्दल?
ही जी मिसळ थाळी आहे ही पुणे पिंपरी चिंचवड परिसरातील शहरातील सगळ्यात मोठी थाळी आहे असा आमचा दावा आहे. माझ्यामते पुणे पिंपरी चिंचवड नव्हे तर महाराष्ट्रातील बिगेस्ट थाळी आहे. आम्ही याच्यावरती 2 ते 3 महिने रिसर्च केलेला आहे.
आम्ही याच्यावर रिअली 2 ते 3 महिने रिसर्च केलेला आहे. हा रस्सा कसा बनवायचा आहे, मटकी कशी लोकांना आवडते, मटकीला किती मोड आले पाहिजे, कांदा किती प्रमाणात असला पाहिजे, दही कशी पाहिजे, जिलेबी कशी पाहिजे आणि आळूवडी. आळूवडी तर हा आमच्या थाळीचा स्पेशल आयटम आहे की हा आळूवडी आयटम कुठेही तुम्हाला दिसणार नाही.
घरगुती.
घरगुती, हा घरगुती पद्धतीचा, महाराष्ट्रीयन पद्धतीचा आहे. ह्याच्यामध्ये आम्ही व्हरायटी पण ॲड करणार आहोत. त्याच्यामध्ये कधी आळूवडी असेल, कधी कोथिंबीर वडी असेल, कधी सुरळीची वडीचा पण प्लॅन आहे. जे फरसाण बनलेलं आहे ते आपण आपल्या इथे बनवत आहोत रोजच्या रोज अतिशय फ्रेश आणि रोजच्या रोज बनत असल्यामुळे ह्या थाळीला अगदी छान स्वाद आलेला आहे.
आणि रोजच्या रोज बनवतो. ही जी थाळी आहे 100% याच्यातली प्रत्येक गोष्ट पाव सोडून, पाव आम्ही इम्पोर्ट करतो, याच्यात बाकी सगळेच्या सर्वच्या सर्व आयटम आपल्या किचनमध्ये बनले जातात आणि सगळेच्या सगळे 100% फ्रेश असतात.
साकोरे कुटुंबियाच्या या नवीन व्यवसायाला कमी दिवसात खवय्यांचा चांगला प्रतिसाद मिळतोय.
असं आहे, बऱ्याच वर्षापासून पुण्यामध्ये आम्ही हे खातोय, पण इतकी चांगली आमच्या एरियामध्ये नव्हतंच. आणि एवढं मी बाहेर खाऊन आल्यानंतर सुद्धा बघितलं मांडणी, स्वच्छता या दोन गोष्टी अतिशय आहे. इतकं चांगलं, उत्कृष्ट चांगलं केलेलं आहे की लहान मुलापासून घेऊन आणि 75, 70, 80, 90 वर्षाच्या माणसं पण इथे येऊन जर येऊन गेले त्यांना काहीही त्रास होणारा नाही आहे. मिरच्या व्यवस्थित टाकल्या गेलेल्या आहे, जशा पाहिजे तसं मिळतं पण आहे. स्वच्छता इथली सगळ्यात जास्त आकर्षित करणारी जी वस्तू आहे ती मांडणी आणि स्वच्छता. माझी इच्छा आहे यांनी ह्याला आता नवीन आहे पण यांनी ह्याला असं जर मेंटेन केलं तर हे इव्हन पुण्याचं सुद्धा एक सगळ्यात छान मिसळचं हाऊस होणार आहे.
यायचा हे करतोय, प्रयत्न करतोय, पण गर्दी खूप असल्यामुळे जमलं नाही. आज आम्ही सकाळीच 10 वाजताच आमचा मित्र येऊन इथे बुकिंग करून गेला आमचं टेबल आणि आम्हाला आज इथे चान्स मिळाला. आणि हे जे मिसळ सेंटर झालेलं आहे, ही विशालनगरमध्ये जी उणीव होती ती भरून निघालेली आहे आणि त्याची चव आणि जी मांडणी आहे, ठेवण आहे, जे जे पदार्थ आहे ते उत्कृष्ट दर्जाचे आहेत.
दूसरे जगह से कंपेयर करके यहाँ का टेस्ट काफ़ी अच्छा था और उनका सर्विंग पैटर्न और टेस्ट ऑफ क्वालिटी बाकी सबसे कंपैरिजन में अच्छा था. और दूसरी चीज़, अगर प्राइस की बात की जाए तो जिस प्राइस में जो स्पेशल मिसल थाली थी वो काफ़ी अच्छे तरीके से सर्व की गई थी.
ही जी मिसळ कॅफे आहे याला ग्राहकांचा खूप चांगल्यापणे आणि पॉझिटिव्हली रिस्पॉन्स मिळत आहे आणि तो रिस्पॉन्स आम्ही एकदम पॉझिटिव्हली घेतोय. आणि ते म्हणतात ना, trust is the soul of a business. विश्वास हा व्यवसायाचा आत्मा आहे आणि तोच विश्वास आम्ही रोज ग्राहकांचा कायम ठेवण्याचा प्रयत्न करीत आहोत.
पिंपरी चिंचवड परिसरामध्ये खवय्ये असल्यामुळं मिसळसाठी स्पेशली तर खवय्ये असल्यामुळे आम्ही त्याच्यावरती मिसळवरती फोकस करण्याचा प्रयत्न केला. मिसळ करायची म्हटल्यानंतर काहीतरी वेगळं देणं आवश्यक आहे. पुण्यात भरपूर मिसळ हाऊसेस आहेत, मिसळसाठी रेस्टॉरंट वेगवेगळे आहेत, पण त्यातून काहीतरी स्पेशल देण्याच्या प्रयत्नातून आम्ही 2 ते 3 महिने कंटिन्युअस म्हणजे मुंबई, कोल्हापूर, पुणे, नाशिक या परिसरामध्ये सगळ्या मिसळ हाऊसचा अभ्यास केला आणि त्याच्यातून आपल्याला काही वेगळं देता येईल का लोकांना, तर त्या संकल्पनेतून आम्ही एक मिसळ थाळी कन्सेप्ट तयार केली. नाव काय द्यायचं, नाव काय द्यायचं त्या संकल्पनेत, म्हणजे ह्या मिसळ हाऊससाठी नाव रेग्युलर सगळीकडे मिसळ हाऊस, हे मिसळ हाऊस, ते मिसळ अशी नावं असतात, पण आम्ही मिसळ काफे देण्यामागचं रिझन असं आहे की इथे आयटीच्या क्राऊडला अट्रॅक्ट करण्यासाठी, आयटीच्या क्राऊडला इथं बसता यावं, कारण मिसळ हाऊसचा ॲम्बियन्स बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे, तर याला वेगळा ॲम्बियन्स देण्याच्या प्रयत्नातून म्हणजे ज्या आयटीच्या क्राऊडला अट्रॅक्ट करण्याच्या याच्यातून आम्ही इथे कॅफेचा लुक आणण्याचा प्रयत्न केला इंटेरियरच्या माध्यमातून. आणि आमचं विजन ही जी मिसळ आहे पूर्ण वर्ल्ड वाईड पोहोचवण्याची विजन असल्यामुळे आम्ही हेच इंटेरियर, हेच जी कन्सेप्ट आम्ही तयार केली ही पूर्णपणे सगळ्या ठिकाणी, सगळ्या जे आमचे फ्रँचाईज मॉडेल असतील सगळीकडे आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही जर पाहिलं आम्ही ह्या पूर्ण याच्यामध्ये मिसळवरती फोकस करत आहोत. पूर्ण याच्यामध्ये आम्ही चीज मिसळ आणि स्मोकी मिसळ नव्याने इंट्रोड्यूस करत आहोत. स्मोकी म्हणजे दम मिसळ. आमच्या मिसळ कॅफेची स्पेशालिटी म्हणजे मिसळ कॅफे स्पेशल आहे. ही बेसिक मिसळ जी कमी आयटम असलेली आणि बेसिक मिसळ खाता यावी सगळ्यांना एक बेसिक मिसळ एक प्रकार आहे. म्हणजे चहा, कॉफी, त्याच्यानंतर शेक्स, सँडविचेस, मॅगीज, ब्रेड्स हे सगळे आयटम्स असणार आहेत. मानस आहे की पुढच्या काही दिवसामध्ये सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत मिसळ सर्व करायची आणि संध्याकाळच्या पिरियडमध्ये म्हणजे संध्याकाळी 6 ते रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत आपल्याला कॅफेचे आयटम प्रोव्हाइड करता येईल. ही आमची बेसिक कन्सेप्ट आहे.
ही चटकदार मिसळ थाळी जर तुम्हाला चाखायची असेल तर नक्की भेट द्या मिसळ कॅफेला.